भारतीय जनता पार्टी वर्धापन दिन व संदीप लोणकर यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा सप्ताह. श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. भाजपा शहराध्यक्ष माननीय जगदीशभाऊ मुळीक यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रोजगार मेळावा. या कार्यक्रमाचे उद्घाटन रविभाऊ तुपे, संदीपभाऊ ओव्हाळ, गणेशभाऊ घुले, गिरीशजी तोलीवाल, प्रवीणजी बावधनकर, ज्ञानेश्वर लोणकर, अशोक ढमढेरे तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक आद्य संघसंचालक परमपूज्य डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेस अभिवादन करून रोजगार मेळाव्याचा श्री गणेशा करण्यात आला. संजय सरवरे, अभिजित मोरे यांनी सुमित फॅसिलिटीज कंपनीमध्ये नोकऱ्या उपलब्ध करून दिल्या.
आज स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचा बलिदान दिवस. सर्वप्रथम त्यांना अभिवादन करूया. आज या ठिकाणी आमचे सहकारी पुणे शहर भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस आणि या परिसरातले माजी सरपंच संदीपदादा लोणकर यांनी त्यांचा वाढदिवस असेल, त्याचप्रमाणे आमचे शहराध्यक्ष माननीय जगदीशभाऊ मुळीक यांचा वाढदिवस. आणि खरं म्हणजे आज ज्या महापुरुषाचं खऱ्या अर्थानं स्मरण केलं पाहिजे ते परमपूज्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार डॉक्टर साहेब यांचा आज जयंती दिवस. या सगळ्याचं औचित्य साधून माननीय संदीपदादांनी या परिसरामध्ये अनेक कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन केलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आजच्या या नोकरी महोत्सवाचं खास नेटकं असं नियोजन आणि आयोजन त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. नुकतंच त्याचं आता प्रतिमांना वंदन करून माननीय धर्मवीर संभाजीराजेंच्या आणि परमपूज्य सरसंघचालकांच्या प्रतिमेला वंदन करून त्याची आता जस्ट सुरुवात झालेली आहे. अतिशय सुंदर प्रकारे काम संदीपदादा अनेक वर्ष मी पाहत आहे की या परिसरामध्ये संघटनेच्या माध्यमातून करत आहेत आणि त्याच्यामध्ये कसलाही अभिनिवेश त्यांचा नसतो. समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो या भावनेतून ते सतत कार्यरत असतात आणि त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार, संघटित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा हिरिरीने आणि उत्साहाने सहभाग असतो. मग ते श्रावणातील यात्रा असोत, लोकांना आधार कार्डाचं वाटप असेल किंवा त्यांना नुकतीच त्यांनी सुरुवात केलेली बससेवा असेल, एक ना अनेक म्हणजे त्याची लिस्ट किंवा त्याचं नाव घेणंसुद्धा या ठिकाणी मला अवघड झालं. एवढ्या प्रकारचे त्यांच्या कार्यक्रमाची सतत रेलचेल असते आणि यापैकी अनेक कार्यक्रमामध्ये आम्ही सहभागी होत असतो. आज माझ्यासोबत हडपसर मतदारसंघाचे संघटन सरचिटणीस माननीय गणेशजी घुले पण उपस्थित आहेत. तेही अनेक कार्यक्रमांना उपस्थित असतात आणि अशा अनेक उपक्रमांना समजा सतत सढळ हस्ते प्रायोजन आणि त्याचं नियोजन करत असतात. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो त्यांना वाढदिवसानिमित्तही आणि सर्व नागरिकांना उद्या येणाऱ्या हिंदू नववर्ष दिनाच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी वर्धापन दिन माननीय भारतीय जनता पार्टी वर्धापन दिन माननीय शहराध्यक्ष जगदीश भाऊ मुळीक यांचा वाढदिवस, जागतिक आरोग्य दिन, त्याचप्रमाणे आमचे संघटन मंत्री रवीजी अनासपुरे यांचा वाढदिवस आणि त्या दरम्यानच्या काळात माझाही वाढदिवस, या सगळ्याचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी आज सेवा सप्ताहाचं आणि भारतीय जनता पार्टी वर्धापन दिन हे सगळ्या कार्यक्रमांचं औचित्य साधून आम्ही आज या ठिकाणी सेवा सप्ताहाचं उद्घाटन ज्यांच्या हस्ते झालं असे आमचे मार्गदर्शक जनसेवा बँकेचे संचालक रविभाऊ तुपे, या मतदारसंघाचे संघटन सरचिटणीस गणेशभाऊ घुले उपस्थित या ठिकाणी सर्वच आमचे या कार्यक्रमाला उद्घाटनाच्या निमित्ताने उपस्थित माझे सर्व सहकारी पदाधिकारी, या भागातील मित्रपरिवार. आता मी या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं, मी सांगू इच्छितो की आम्ही सेवा सप्ताहाचं नियोजन अशा पद्धतीने केलेलं आहे की 1 तारखेला आम्ही या ठिकाणी रोजगार मेळावा आयोजित केला आहे, तो 3 दिवस चालणार आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करणे, परमपूज्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही येत्या 7 दिवसामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचं या भागातल्या जनतेसाठी आयोजन केलेलं आहे. उद्या 2 तारीख त्या ठिकाणी आमची भव्य मोठ्या प्रमाणावर सर्व या परिसरातील पदाधिकारी नागरिकांच्या सहभागाने मोठ्या प्रमाणावर आम्ही शोभायात्रा त्या ठिकाणी आयोजित करत आहोत. त्याचप्रमाणे 3 तारखेला आम्ही केशवनगर परिसरातील सर्व सार्वजनिक ठिकाणं असतील, मंदिरं असतील किंवा हाऊसिंग सोसायटीच्या गेटवर त्या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या 50 ठिकाणी पानपोईचं त्या ठिकाणी लोकार्पण करत आहोत. त्याचप्रमाणे 4 तारखेला आमचे संघटन मंत्री रवीजी अनासपुरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्या ठिकाणी आम्ही काश्मीर फाईल्स या चित्रपटाचा शो आमच्या कार्यकर्त्यांसहित पाहण्यासाठी, नागरिक या परिसरातील नागरिकांसमवेत पाहण्यासाठी संपूर्ण त्या ठिकाणी शोचं बुकिंग, एका थिएटरचं बुकिंग त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे 5 तारखेला आम्ही आधार कार्डची ज्या पद्धतीने गैरसोय होते, आपण पाहत आहात की अलीकडच्या काळात की क्षेत्रीय कार्यालय असेल किंवा आधार कार्डासाठी खूप धावपळ करायला लागते नागरिकांना, तर ते सुरळीत व्हावं किंवा त्याचं व्यवस्थित आयोजन व्हावं म्हणून आम्ही 7 दिवस या ठिकाणी याच मंडपामध्ये आधार कार्डचा कॅम्प आयोजित केला आहे. त्याचप्रमाणे सुकन्या समृद्धी योजनेच्या माध्यमातून आम्ही मोफत 250 रुपये भरून त्या ठिकाणी मुलींना त्या त्या योजनेचा लाभ देणार आहोत. आणि 5 तारखेला संध्याकाळी आम्ही एक आमचे गेल्या 4 महिन्यामध्ये जवळपास आम्ही 4,500 ते 5,000 लाभार्थी वेगवेगळ्या केंद्र शासनाच्या योजना असतील, राज्य शासनाच्या, महानगरपालिकेच्या आणि आम्ही वैयक्तिक स्वखर्चातून राबवलेल्या योजनांच्या माध्यमातून जवळपास 5,000 लाभार्थी आम्ही जोडले आहेत. त्या 5,000 लाभार्थ्यांसमवेत आम्ही आणि आमचे मित्रपरिवार, आमचे पदाधिकारी यांच्या समवेत आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर स्नेह मेळावा आयोजित केला आहे. 6 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही आमच्या परिसरातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांच्याकडे घर संपर्क अभियान करणार आहोत आणि त्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आम्ही त्या ठिकाणी मिठाई वाटपही करणार आहोत. अशाच प्रकारे 7 तारखेला जागतिक आरोग्य दिन आहे आणि जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्त औचित्य साधून आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आमचे सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व जे लाभार्थी आहेत, आमचे मित्रपरिवार या सगळ्यांना आवाहन करून मोठ्या प्रमाणावर रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन करणार आहोत. अशा प्रकारचा आम्ही या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज मी या कार्यक्रमाचा औपचारिकरित्या आमचे नेते मार्गदर्शक रविभाऊ तुपे यांच्या हस्ते या सर्व 7ही दिवसाच्या कार्यक्रमांचं या ठिकाणी उद्घाटन झालं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण, माझे सर्व या ठिकाणी सहकारी आणि कार्यकर्ते उपस्थित झाले. त्याचप्रमाणे मी अपेक्षा व्यक्त करतो की या सगळ्या योजनांचा या परिसरातील नागरिक चांगल्या प्रकारे लाभ घेतील आणि आमची लाभार्थ्यांची संख्या मला वाटतं रविभाऊ जवळपास अजून कमीत कमी आधार कार्ड, सुकन्या योजना आणि या सगळ्या माध्यमातून येत्या 7 दिवसात आमची 5,000चे लाभार्थ्यांची संख्या आम्ही कुठेतरी 6-7 हजारपर्यंत नेऊ असा विश्वास या ठिकाणी मी आपणाला देतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळे सगळे उपस्थित झाले त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद मानून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.